नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी माझ्या शेतात कुठल्या प्रकारचं फॉस्फोरिक ॲसिड वापरलं पाहिजे? फॉस्फोरिक ॲसिड जे बाजारात उपलब्ध आहे, वीस लिटरमध्ये उपलब्ध आहे, ज्याचं वजन पस्तीस किलो असतं, ते पंधराशे रुपयाला पण मिळतं, अठराशे रुपयाला पण मिळतं, एकवीसशे, पंचवीसशे आणि पाच हजार रुपयाला पण मिळतं. मी कुठल्या प्रकारचं फॉस्फोरिक ॲसिड माझ्या शेतात वापरलं म्हणजे माझ्या शेतातील माझे फॉस्फोरिक ॲसिड निगडीत प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नमस्कार, माझं नाव राजेंद्र पाटील आहे. मागील पंचवीस वर्षापासून मी कृषी क्षेत्राशी निगडीत आहे आणि आत्तापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंबंधी समस्या सोडवण्यास मदत करत आहे. सगळ्यात पहिले शेतकरी बंधूंनो, क्लिअर असलं पाहिजे मला फॉस्फोरिक ॲसिड कशासाठी वापरायचं आहे, कुठल्या पाच गोष्टीसाठी मला फॉस्फोरिक ॲसिड वापरायचं आहे, जेणेकरून आपण त्या हिशोबाने फॉस्फोरिक ॲसिड मार्केटमधून खरेदी करू शकतो. जर मला माझ्या शेतातील ड्रीप क्लीन करायची तर त्यासाठी मी कुठल्याही किमतीचं फॉस्फोरिक ॲसिड बाजारातून आणून वापरू शकतो. ड्रीप क्लीन करायची तर ड्रीप क्लीन करण्यासाठी आपण सल्फ्युरिक ॲसिडचा पण उपयोग करू शकतो. ॲसिटिक ॲसिड जे बाजारात स्वस्त मिळतं त्याचा पण उपयोग करू शकतो. दुसरी गोष्ट, मला माझ्या शेतातील जमिनीचा पी एच कमी करायचा आहे, रूट झोनचा रायझोस्फिअर न्यूट्रल करायचा आहे, तर त्यासाठी मला जे फॉस्फोरिक ॲसिड वापरायचं आहे ते कुठलं वापरलं पाहिजे. जर तुम्हाला जमिनीचा पी एचच कमी करायचा आहे तर जमिनीचा पी एच कमी करण्यासाठी तुरटीसुद्धा चालते. जमिनीचा पी एच सायट्रिक ॲसिडने पण कंट्रोल होतो आणि जमिनीचा पी एच हा फॉस्फोरिक ॲसिडने पण कंट्रोल होतो. तिसरी गोष्ट, मला माझ्या शेतात जे पण पीक लावलं आहे त्या पिकामध्ये येणाऱ्या फॉस्फरसची कमतरता दूर करण्यासाठी फॉस्फोरिक ॲसिड वापरायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या शेतात असलेल्या फॉस्फरसची कमतरता दूर करायची असेल तर फॉस्फरसचं काम काय असतं? मुळ्या तयार करणं, काडी जाड करणं, जास्तीत जास्त फुलांना फळाची साईज वाढवणं, फळात असलेल्या गराचं प्रमाण वाढवणं हे फॉस्फरसचं काम आहे. ज्यावेळेस तुम्ही पंच्याऐंशी टक्क्याचं फॉस्फोरिक ॲसिड शंभर किलो घेतात त्यावेळेस त्या शंभर किलो पंच्याऐंशी टक्क्याच्या फॉस्फोरिक ॲसिडमधून एकसष्ट टक्के पी टी ओ फाईव्ह हे झाडाला मिळत असतं. म्हणजे थोडक्यात शंभर किलो बारा एक्स झिरो आपण दिलं तर एकसष्ट किलो फॉस्फरस त्याच्यातून मिळत असतं. तसं पंच्याऐंशी टक्क्याचं प्युअर फॉस्फोरिक ॲसिड ज्यावेळेस तुम्ही घेणार आहे शंभर किलो, त्यावेळेस तुमच्या शेताला एकसष्ट किलो पी टी ओ फाईव्हची उपलब्धता होणार आहे. म्हणून त्यावेळेस तुम्हाला फॉस्फोरिक ॲसिड घ्यायचं आहे तर ते प्युअर असलं पाहिजे, त्याचा सी ओ रिपोर्ट असला पाहिजे किंवा ते चांगल्या सोर्सकडून तुम्ही घेतलं पाहिजे. चौथी गोष्ट, तुम्हाला जर हार्ड फर्टिलायझर ड्रिपने द्यायचं असेल, खताची सोल्युबिलिटी वाढवायची असेल, हार्ड फर्टिलायझर म्हणजे डी ए पी ड्रिपने द्यायचं आहे दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस, जे पण खतं आहे फॉस्फरसयुक्त खतं जर ड्रिपने द्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या खताची सोल्युबिलिटी वाढवायची असेल तर त्यासाठी तुम्ही ॲसिटिक ॲसिड पण वापरू शकता, त्याच्यासाठी सायट्रिक ॲसिड पण वापरू शकतात, सल्फोरिक फॉस्फरिक पण वापरू शकतात. त्याच्यासाठी फॉस्फरिकच ॲसिड घेतलं पाहिजे असं काही नाही. आणि त्याच्यानंतर पाचवी गोष्ट, तुम्हाला जर घरच्या घरी वॉटर सोल्युबल के ओ एचच्या मदतीने जर बनवायचं असेल, मग ते तीन एकोणीस असो, बारा एकसष्ट झिरो असो किंवा झिरो साठ वीस असो, त्यासाठी तुम्हाला जे पण फॉस्फरिक ॲसिड घ्यायचं आहे ते चांगल्या क्वालिटीचं घ्यावं लागेल. तुम्हाला प्युअर पंच्याऐंशी टक्के असलं पाहिजे. तर मी कुठल्या प्रकारचा फॉस्फरिक ॲसिड घेऊ? तर आपला फॉस्फोरिक ॲसिड घेण्यामागचा उद्देश काय आहे त्यानुसार आपण आम्हाला सांगितलं तर आम्ही तुम्हाला सुचवू शकू की तुम्ही कुठल्या प्रकारचं फॉस्फोरिक ॲसिड शेतात वापरलं म्हणजे तुमच्या शेतातील ड्रीपचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. जी ड्रीप चोकअप होते, ड्रीपमध्ये ब्लॉकेज आहेत, ते ड्रीप ते चोकअप पण निघून जाणार आहे. सेकंड, तुम्हाला तुमच्या जमिनीचा पी एच न्यूट्रल करायचा आहे. तिसरं, तुम्हाला तुमच्या शेतात जे पण पीक लावलं आहे त्या पिकाच्या अंगी फॉस्फरसची उपलब्धता करण्यासाठी जर तुम्हाला हार्ड फर्टिलायझर ड्रीपने द्यायचं आहे तर हार्ड फर्टिलायझरची सोल्युबिलिटी वाढण्यासाठी आणि जर घरच्या घरी तुम्हाला वॉटर सोल्युबल बनवायचे असेल तीन एकोणीस, बारा एकसष्ट झिरो किंवा झिरो साठ वीस, त्यासाठी कुठल्या प्रकारचं फॉस्फोरिक ॲसिड घ्यावं लागेल हे आम्ही तुम्हाला सुचवू शकतो. तरी तुम्हाला फॉस्फोरिक ॲसिडची माहिती हवी असल्यास, फॉस्फरस ॲसिडची उपलब्धता हवी असल्यास तुम्ही फोन करू शकतात, मेसेज करू शकतात किंवा व्यक्तिगत स्वरूपात भेटू शकतात. ओके, धन्यवाद.